ठिकाणी बसलेलो आहोत आणि शेती हा आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. म्हणजे आज जर शेतीसंबंधी आपण विचार केला तर कोणी शेती करताना प्रामुख्याने उत्पन्न किती निघणार आहे आणि मी किती खर्च करतो आणि उत्पन्न किती येईल याची गोळाबेरीज करून कोणी शेती करताना दिसत नाही, किमान आपल्या बसलेल्या लोकांपैकी तरी. मग हे असं का होतं आणि इकडे आम्ही का आलो, ह्या दोन गोष्टीवरती मला बोलायचं आहे. दोन हजार बारा साली माझ्या वडिलांना तोंडाचा कॅन्सर झाला. इकडे गाठ आली, दाढ पडली त्यांची रात्री दीड वाजता, हाताने दाढ निघाली. म्हणजे दाढ ही एवढी खोल असते की ती कधी निघू नाही शकत. हाताने निघाली आणि पूर्ण पांढरा शर्ट पूर्ण रक्ताने ओला रक्तबंबाळ झाले. रात्री दीड वाजता आम्हाला काय करायचं काय सुचत नव्हतं, रक्तच थांबत नव्हतं. मग पर्याय नव्हता. वडूजमध्ये आपल्याकडे रात्रीच्या वेळी तरी कुठले म्हणजे डेंटिस्ट तेव्हा अवेलेबल नव्हते. मग दुसऱ्या दिवशी आम्ही माने सरांकडे घेऊन गेलो त्यांना, त्यांनी बघितलं आणि मला ओपीडीमधून बाहेर बोलवलं आणि मला म्हणाले जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढं त्यांना मुंबईला घेऊन जावं लागेल, कॅन्सरचे मला लक्षणं दिसत आहेत, एकदा तुम्ही बायोप्सी करून टेस्ट करून घ्या. मग लगेचच आम्ही कळंबोलीला एम जी एम हॉस्पिटल आहे तिकडे घेऊन गेलो आणि तिथे बायोप्सी म्हणजे तुकडा काढून जे कॅन्सरची तपासणी केली त्याची तपासणी केली. स्क्युमस सेल कार्सिनोमा नावाचा कॅन्सरचा प्रकार डिटेक्ट झाला आणि सर्वसामान्य पद्धतीनेच आपण पण जसं डॉक्टर सांगतील त्या पद्धतीने आपण ट्रीटमेंट करत गेलो. ऑपरेशन झालं, कृष्णाला कृष्णा चॅरिटेबलला दीड महिना तिथे राहून किमो रेडिएशन्स वगैरे सगळे घेतले आणि सहा महिन्यानंतर पुन्हा या बाजूला कॅन्सरची गाठ आली. परत आम्ही डॉक्टरांकडे गेलो आणि डॉक्टरांना विचारलं, डॉक्टर असं का झालं? म्हणजे एक सामान्यपणे आपल्याला असं वाटत असतं की हा आता ऑपरेशन झालं, किमो रेडिएशन घेतले, आता आपल्या माणसाचा कॅन्सर गेला, रिपोर्ट नॉर्मल यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता बरं झालं. पण नंतर गेल्यानंतर मग तेव्हा त्यांनी सांगितलं की हा वेगाने पसरणारा कॅन्सर आहे आणि त्याचा रिअकरन्स झालाय या बाजूला. मग आता म्हटलं काय करावं लागेल, तर मला हा पण जॉ काढावा लागेल, इकडचा जबडा पण काढावा लागेल. म्हटलं ठीक आहे, आता तुम्ही म्हणता इकडचा काढला, अजून शरीरात कुठे पसरलाय का आणि पुढे पसरलाय की नाही ह्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? तर कोणीच काय सांगू शकत नाही. मग इथे काढतोय आपण, समजा दुर्दैवाने बॅकबोनमध्ये किंवा नर्वस सिस्टीममध्ये कुठे हा ट्युमर जर झाला तर तेव्हा आपण काय करणार? हॉरिझॉन्टल आडवं तर आपण कट नाही करू शकत ना, नाही करू शकत. मग तेव्हा आम्हाला थोडीशी जरा आम्ही जागेवर आलो की जे चाललंय आपण फक्त प्रवाहात, म्हणजे आपण म्हणतो नदीच्या प्रवाहामध्ये प्रेत जरी टाकलं तर ते प्रवाहाबरोबर वाहत जातं, तशी आपली अवस्था आहे. मग तेव्हा आम्ही ते थांबवलं आणि गुजरातला पंचगव्यवरती काम करणारे, देशी गाईचे जे पं पंचगव्य आहे त्याच्यावरती काम करणारे कॅन्सरचं हॉस्पिटल आहे तिकडे आम्ही घेऊन गेलो. आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला देशी गायीबद्दल जे आजच्या काळामध्ये कॅन्सरसारख्या आजारावरती आपली जी भारतीय वंशाची देशी गाय आहे तिचं किती मोठ्या प्रमाणात काम आहे तिच्या पंचगव्याचं, ह्याची तोंड ओळख झाली.
त्यातून वडील आमचे वाचू नाही शकले, पण दुर्दैवाने आम्हाला म्हणजे त्यातून यश नाही आलं. पण एक गोष्ट लक्षात आली की जेव्हापासून पंचगव्य सुरू केलं होतं तर वडिलांच्या बरोबर तिकडे तिकडे महाराष्ट्रातले इतर काही पेशंट होते, त्यांच्याशी जेव्हा आमचा संपर्क झाला तेव्हा त्या पेशंटना शेवटच्या काळामध्ये प्रचंड वेदना, असहनीय वेदना झाल्या आणि वडिलांच्या अगोदर बऱ्यापैकी त्यातल्या लोकांचा मृत्यू झालेला होता. पण आमच्या वडिलांच्या केसमध्ये तेवढ्या असहनीय वेदना झाल्या नाहीत, शेवटपर्यंत चांगली स्मृती होती, झोप व्यवस्थित लागत होती. ह्या सगळ्या गोष्टी अनुभवल्यानंतर आज लक्षात आलं की अरे गायीवरती काम करणं खूप गरजेची गोष्ट आहे आणि गायीबरोबर शेती हा विषय खूप सुसंगत आहे. मग कॅन्सरवरती जेव्हा आम्ही रिसर्च करायला सुरुवात केली तेव्हा हे लक्षात आलं, डेटा समोर आपल्या आहे, जोपर्यंत गायीवर आधारित आपली शेती होती, बैलजोडीने आपण शेती करत होतो, त्या काळापर्यंत आपल्याला कॅन्सरसारखा आजार दुर्मिळ होता. एखादा पेशंट कुठेतरी ऐकायला मिळायचं, हा अमुक तेव्हा कॅन्सर झाला म्हणून. तिथून ते आज आपण पाहतोय की घरोघरी वाड्या वाड्यानुसार आता कॅन्सर आलाय. म्हणजे हा जो वेग वाढतोय हा डेटा भले कोणी अक्युमुलेट केलेला नसेल पण तुमच्या आमच्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. हजारो पिढ्या आपल्या निरोगी जगल्या तेव्हा गाईचं शेण शेतात जात होतं, गोमूत्र आहारामध्ये होतं, दूध दुभतं आपल्या घरी होतं. मग याच्यावरचा आम्ही विचार करता लक्षात यायला लागलं, अभ्यास करता करता लक्षात यायला लागलं, आयुर्वेदाचा अभ्यास करता लक्षात यायला लागलं की अरे दुधाला पूर्ण अन्न म्हटलंय, म्हणजे जर आज कॅन्सर ही एक पेशींची विकृती आहे, आपल्या शरीरामध्ये काय प्रत्येक जीवामध्ये रोज पेशी मृत होतात आणि नवीन पेशी जन्म घेतात, ही अखंड चालणारी प्रक्रिया आहे. मग नवीन पेशी ज्या निर्माण होतात ह्या जर सशक्त निर्माण झाल्या आणि त्यांच्यामध्ये एवढी रोगप्रतिकार शक्ती असेल की ते कॅन्सरच्या पेशींना खाण्याचं काम करतात, एवढ्या मोठ्या प्रमाणावर गाईचं दूध काम करतं. म्हणजे जर गाईच्या फक्त खिलार गाईच्या दुधावर जर कॅन्सरचा पेशंट ठेवला, सुरुवातीचे चार आठ दिवस पेशंटला थोडासा त्रास होतो, भूक खूप लागते, असहनीय भूक होते, नंतर नंतर शरीर नैसर्गिकरित्या शुद्ध व्हायचं काम होतं आणि प्रत्येक नवीन तयार होणारी पेशी ही खूप एनर्जेटिक आणि ॲक्टिव्ह पेशी असते. इथे कॅन्सरच्या स्टेजनुसार येणारे रिझल्ट वेगवेगळे असू शकतील, पण प्रत्येक पेशंटमध्ये जर आपण मॉडर्न ट्रीटमेंटचा विचार केला त्याच्यापेक्षा नक्कीच चांगले परिणाम आपल्या या ठिकाणी दिसून येतात.
वर तालुका
याच्याबरोबर सोपा विषय एक दुसरा असा आहे की गाईच्या तुपापासून जी घृतं बनवली जातात त्याचा कॅन्सरमध्ये खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. मग इथे आम्हाला अनुभव काय आहे की जेव्हा गाईचं तूप आहे, तुपामध्ये जर एखाद्या वनस्पतीचं कॉम्बिनेशन करायचं आहे, उदाहरणार्थ सर्वांच्या लक्षात येणारी परिचित वनस्पती म्हणजे समजा आपण गुळवेल म्हटलं, आमच्या सेंटरवर तुम्ही जर आलात, सर येऊन गेले आहेत, खिलारे सर पण आलेले आहेत, प्रचंड प्रमाणात गुळवेल आम्ही वाढवलेले आहे आणि नैसर्गिक गुळवेल आहे, म्हणजे आम्ही बऱ्याच ठिकाणी गुळवेल लावलेली सुद्धा नाही, आपोआप उगवली, आपोआप झाडावरती गेली. आमचं सेंटर जे आहे ते अनटच, म्हणजे आज जवळजवळ दहा बारा वर्ष झाली आम्ही नांगरट करायची सुद्धा टाळतो. म्हणजे थोडंसं मला ते शंभर टक्के करणं शक्य होत नाही, कारण शेवटी आई जी आहे माझी ती वयस्कर आहे, पण तिने शेती केलेली आहे. मग तिला ते शेतातलं तण, ते गर्दी झाल्यासारखं अडचण असलं बघितलं की थोडंसं मग ती जाऊन तण उपटायला सुरुवात करते. म्हणून त्या दृष्टीने थोडंफार कधी करावं लागतं, तर तण नियंत्रण आम्ही तेवढं करायचा प्रयत्न करतो. याचा परिणाम असा झाला, बाजारातून जेव्हा आपण औषधी दुकानातून एखादी वनस्पती विकत आणली, त्याच्यापासून जर औषधं बनवली, घृतं बनवली, त्याचा परिणाम आणि आपल्या शेतातले जे ह्या निविष्ठा जे आहेत किंवा हे जे सेंद्रिय स्वरूपात उगवलेले नैसर्गिक औषधं जी आहेत त्यांच्यापासून घेतले औषध तयार केल्यानंतर, घृतं तयार केल्यानंतर येणारे परिणाम जे आहेत ना, यांची तुलनाच होऊ शकत एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला बदल दिसून यायला लागला. म्हणजे मला सांगायचं तात्पर्य हे आहे की शेती जोपर्यंत आपण जीवन ठेवतोय त्याच्यामधले जीवाणूंची संख्या जोपर्यंत वाढत नाही आणि ती स्वावलंबी बनत नाही तोपर्यंत तिच्यातून येणारे न्यूट्रिशियस व्हॅल्यू, पोषण मूल्य जे आहेत ना, जे शरीराला आवश्यक आहे, ते तेवढ्या प्रमाणात मिळणार नाही. मी फक्त एकाच कॅन्सर पेशंटचा अनुभव सांगतो. आपल्या शेतीचा म्हणजे सेंद्रिय शेती का किती महत्त्वाची आहे तुमच्या लक्षात येईल. तीन वर्षापूर्वी गुजरातमधून एक पेशंट आपल्याकडे आला. मूळ गाव सांगली, अदानी कंपनीमध्ये क्रेन ऑपरेटरचा जॉब करत होता आणि तोंडा